भिक्खू संघ मुंबईच्या वतीने महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाच्या समर्थनात मुंबईतील आझाद मैदान येथे नुकतीच महाआंदोलन करण्यात आले. परंतु कोणत्याही अधिकाऱ्याने या आंदोलनाची दखल घेतली नाही. त्यामुळे हे आंदोलन अतिशय तीव्र करण्यात आले. आंदोलन तीव्र झाल्यानंतर भिक्खू संघाच्या शिष्टमंडळाला मंत्रालयात पाठवण्यात आले आहे.
सर्वापेक्षा जास्त जास्त लोक बुद्धिस्ट लोक सर्वापेक्षा जास्त बुद्धिस्ट महाराष्ट्रामध्ये आहे. बाबासाहेबांचे पुण्य, बाबासाहेबांचे उपकारमुळे या सर्व गोष्टी झाल्या. पण आता अशी बघायला गेलं की आम्ही लोकांना जागृत करतो की आता बुद्ध गयाला काही दिवस पंधरा दिवस अगोदरपासून जे अनशन बसलेला लोक होतात, जे भंते लोक आहे, वयोवृद्ध आहे, म्हातारा आहे, ते लोक आता त्यांचं जो वयामुळे ते तेवढा बसू शकत नाही. खूप म्हणजे वेगळ्या परिस्थितीमध्ये एकदम अ, कोणी आजारी पडलं. पण अशी घटना मी काल रात्री म्हणजे अशी ऐकायला गेलं की तिकडे जो भंतेजी राहत होता अनशनला, तो भंतेजी लोकाला रात्री एक वाजता तिथच्या पोलीस प्रशासनने उचलून नेलं. अशी प्रकारचं अशी प्रकारचं हे बोलत. म्हणून हे आम्हाला नेहमीच अशी प्रकारचं आंदोलन करायला लागतं. आपल्या हक्कासाठी आपण नेहमीच आंदोलन करायला लागतं, असंच करत राहायचं का आयुष्यभर. पण म्हणून उपासक उपासकला एक जान जनजागृती पण आम्ही हे करण्यासाठी आहे की तुम्ही पण जागृत व्हा. आपल्या घरात लोक शिरलेला आहे. जेव्हा आपण घरामध्ये कोणी नसेल ना तर कोणी चोर पसतात म्हणतात, घुसतात म्हणतात, घुसखोरी होतात. त्याच प्रकारने आतापर्यंत आपले लोक जागृत नाही. आता जागृत व्हा. आपल्या घरमध्ये तुम्ही जा, घुसा की आपल्या घर कोणतरी चोरून नेत आहे, घेऊन जात आहे. म्हणजे अशा प्रकारने आम्ही हे जो मोर्चा काढण्याचे उद्देश हे की उद्या हे जो आम्ही जास्त जास्त लोक जागृत झाले तर उद्या भविष्यामध्ये या जे काही प्रॉब्लेम आहे जो दुसऱ्यावरती दुसऱ्या लोकांनी काय केलेला आहे, त्याला अतिक्रमण केलेलं आहे, तो अतिक्रमण कमसे कम आपल्याकडे येऊ येऊ शकेल असे प्रकारचे भावना हे चालले आहे. शायद उद्या भविष्यामध्ये, उद्यामध्ये आजही काही दिवसानंतर त्याने सरकारने ठोस निर्णय नाही घेतला तर आमचं पहिलं असं वाटतं महाराष्ट्रापासूनच आम्ही पेटायला सुरू होईल आमचा समाज. अशा प्रकारे व्हा, असे प्रकारचे जागृत करण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि सर्व जेवढे आपले चॅनल मार्फत आपण आपल्या आपले समाजपर्यंत लोकांपर्यंत तुम्ही ह्या न्यूज पोहोचवताय, तुम्हाला पण खूप खूप आमच्याकडून मंगल कामना. अशाच प्रकारचं आपण पोहोचावं.
Thank you.
नाही, या ठिकाणी जे आंदोलन होतं भिक्खू संघाच्या वतीनं, मुंबईमध्ये राहणारा जो बुद्धिस्ट समाज आहे तो फार मोठ्या सम- प्रमाणामध्ये आहे आणि बुद्धगयामध्ये ज्या बुद्ध विहारामध्ये काही पाखंडी लोकांनी भगवान बुद्धाची विटंबना करून त्या ठिकाणी शिवलिंगाची प्रस्थापना केलेली आहे आणि तिथे धम्म गुरु आमचे भंतेजी ते उपोषणासाठी बसले होते, आंदोलन करत होते. तीन चार लोकांची तब्येत सिरियस झाली आणि रात्री त्यांना पोलिसांनी हाताला धरून त्यांचा अपमान करून त्यांना अटक करण्यात आली. त्याच्या निषेधार्थामध्ये आम्ही आज आझाद मैदान मुंबई या ठिकाणी मोठं आंदोलन उभा केलं होतं आणि त्या आंदोलनामध्ये सर्वच पक्षाचे आमचे बौद्ध बांधव मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित होते. आणि आमचं आंदोलन सुरू असताना या ठिकाणच्या ज्या ज्यांच्याकडे चार्ज आहे पी आय कुलकर्णी म्हणून, ते त्यांनी काही आम्हाला समजून घेतलं नाही. त्यांनी आमचे बॅनर वगैरे काढायला सांगितले आणि शिष्टमंडळाची भेटी त्यांनी घे घेण्यासाठी आम्हाला विरोध केला. परंतु नंतर काही चांगले अधिकारी आहेत, आव्हाड साहेब आहेत, राऊत आहेत, साठे आहेत, अशा अधिकाऱ्यांनी आमची मुख्यमंत्र्याचे जे ओ एस डी आहेत त्यांची आमची भेट घडवून आणली आणि ओ एस डी सोबत आमची मंत्रालयामध्ये बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये त्यांनी सांगितलं की दोन तीन दिवसामध्ये मुख्यमंत्र्यांसोबत आम्ही तुमची बैठक करून देतोय. आमची मागणी अशी आहे की बुद्धगया जी आहे बिहारमध्ये, ती बुद्धगया बौद्धांच्या ताब्यामध्ये मिळाली पाहिजे आणि त्या कमिटीवर सगळे बौद्ध धम्मगुरू असले पाहिजेत आणि महाराष्ट्रामध्ये देशामध्ये जे जे काही अतिक्रमण होत आहेत लेण्यावर, बुद्ध मंदिरावर, तर असे अतिक्रमणं थांबली पाहिजेत. धर्माधर्मामध्ये वाद जो होतोय तो थांबवला पाहिजे आणि राज्य हे भारतीय राज्यघटनेचं आहे, आपण सगळ्या धर्माचा आपण सन्मान केला पाहिजे. परंतु काही धर्म मार्तंड लोक जातीद्वेष निर्माण करून देशामध्ये अशांतता पसरवण्याचा प्रयत्न करतायत. महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीसांचं सरकार आहे आणि देशामध्ये नरेंद्र मोदींचं सरकार आहे, त्या सरकारला बदनाम करायचा प्रयत्न तो आहे तो काय बरोबर नाही. आणि नरेंद्र मोदीजी यांना माझं नम्र निवेदन आहे की आपण पंतप्रधान आहात तर अशा जो धर्मवाद सुरू आहे, जे अतिक्रमण सुरू आहे, बुद्धगया ही बौद्धांच्या ताब्यात आपण दिली पाहिजे. बिहार सरकारवर आपण दबाव आणला पाहिजे आणि एकोणीसशे.
Pooja Patil, star Maharashtra news, Mumbai.